अवधुत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादगंध दिगंबरा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून आज आपण पाहणार आहोत अध्याय एकोणतीसावा ब्रह्मराक्षसाचा उद्धार आणि महात्म्य या अध्यायाच्या वाचनाने आणि श्रवणाने वासना वासनादोष दूर होऊन पावित्र्य लागते चला मग आपण पाहूया अध्याय एकोणतीसावा श्री गणेशायनमा श्री गुरु ऋषेश सरस्वती श्री विक्रम भारती म्हणाले वत्सा कृतयुगात वामदेव नावाचा एक ब्रह्मज्ञानी योगी भूलोकी संचार करीत असे एकदा तो कवचारण्यातून जात होता तेथे ते एक नरभक्षक ब्राह्मराक्षस राहत असे आणि धावत येऊन वामदेवावर वा झडप घातली तेव्हा त्याच्या अंगावरचे भस्म ब्रह्मराक्षसाच्या अंगाला लागतात त्याची सर्व फापे जळून गेली त्याची शुधा तृष्णा उद्दिमता तगमग डायसी झाली त्याला पूर्वजन्माचे स्मरण झाले त्याने वामदेवाचे पाय धरले व म्हणाला हे मुनीश्वर तू ईश्वर आहेस तुझ्या अंगस्पर्शाने मी पावन झालो माझा उद्धार कर वामदेवांनी विचारले तू कोण आहेस ब्रह्मराक्षस म्हणाला हे तपोनिधी या क्षणी मला पूर्वीचे पंचवीस जन्म आठवत आहेत प्रथम जन्मात मी यवनराजा होतो उन्मत्त होऊन मी प्रजेला छळले पतिव्रतांना भ्रष्ट केले पुढे मला क्षयरोग झाला शत्रूंनी माझे राज्य बळकावले मृत्यूनंतर मी नरकात पडलो त्यानंतर मी प्रेतयोनी जन्मलो मग मी क्रमाने बाग अजगर लांडगा डुक्कर सरडा कुत्रा कोल्हा हरिण ससा माकड मुंगूस कावळा अस्वन रानकोंबडा गाढव मांजर बेडू कासव मासा उंदीर घुबड हत्ती आणि आता ब्रह्मराक्षस असे जन्म घेतले हे प्रभू आज तुमच्या अंगस्पर्शाने मला पूर्वजन्म आठवले हो मन शांत झाले तुमच्या अंगी एवढे सामर्थ्य कसे आले वामदेव म्हणाला अरे हा सर्व माझ्या अंगावरील भस्माचा प्रभाव आहे त्याच्या स्पर्शामुळे तुझ्या ठाई ज्ञानप्रकट झाले मी तुला एक कथा सांगतो यावरून भस्माचा प्रभाव किती श्रेष्ठ आहे हे तुझ्या लक्षात येईल द्रविड देशात एक कर्मभ्रष्ट ब्राह्मणाचे शूद्र स्त्रीशी संबंध होते त्याच्या कुटुंबियांनी व जाती बांधवांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला चरितार्थाचे साधन नसल्याने तो चोऱ्या करू लागला एकदा चोरी करत असताना एका शूद्राने त्याचा वध केला तेथे ते कुत्रा भस्मावर बसला होता तो प्रेत खाण्यासाठी आला तेव्हा त्याच्या पोटाचे भस्म प्रेताच्या कपळाला लागले व अंगाला लागले इकडे यमदूत त्या ब्राह्मणाच्या देहाला पीडा देत यमलोकी जात होते शिवदूतांनी त्याच्या प्रेताला भस्म लागलेले पाहिले त्यांनी यमदूतांना गाठली आणि ब्राह्मणाचा शुष्पदेह त्यांच्याकडून हिसकावून घेतला आणि पळवून नेऊ लागले ते वृत्त कळतात यम संतापाने शिवदूतांपासी आला व म्हणाला तुम्ही माझ्या दूतांना का मारलेत हा ब्राह्मण पापी आहे याला तुम्ही शिवलोकी कसे नेता शिवदूत म्हणाले या ब्राह्मणाच्या सर्वांगावर भस्म लागले आहे त्यामुळे तो पावन झाला आहे भस्मचित देह असलेल्या प्रत्येकाला शिव कैलास लोकीच आणले पाहिजे अशी आमच्या स्वामींची आज्ञा आहे ते ऐकून यमाचा राग शांत झाला त्याने आपल्या दूतांना भस्म त्रिपुंड आणि दुष्काक्ष धारण करणाऱ्या कोणालाही यमलोके आणू नये असे बजावले म्हणूनच मी भावभक्तीने भस्म धारण करतो वामदेवाचे बोलणे ऐकून ब्रह्मराक्षस म्हणाला मी राजा असताना पांतास्थांची सोय व्हावी म्हणून रानात तळे बांधले होते चरितार्थ चालवण्यासाठी ब्राह्मणांना शेतजमिनी दान दिल्या होत्या त्या पुण्याईनेच मला तुमची भेट झाली आता मला भस्मधारणाविधी समजून सांगा वामदेव म्हणाला पूर्वी मंदार पर्वतावर देवसभा चालली असताना संत कुमारांनी शंकराला विनंती केली प्रभू पापशय होऊन मोक्षप्राप्ती साध्य होईल असे एखादे साधन मानवाच्या कल्याणासाठी सांगा शिव म्हणाले सुकलेले गोमय जाळून ती जाग मिळते तेच ते भस्म होय सद्दोजात मंत्राने ते तळातावर घ्यावे अग्निरीती मंत्राने अभिमंत्रित करावे मानसोक्त मंत्राने अंगठ्याने मळावे त्र्यंबक मंत्राने भाळी लावावे त्रायुष्य मंत्राने कपाळास आणि भुजास व शरीरावर अन्य स्थानी लावावे मध्यमा अनामिका आणि अंगोली या तीन बोटांनी त्याच मंत्रोच्चारात भुव्यांना समांतर तीन आडव्या रेषा काढून अंगठाने मध्यरेषा काढावी याला त्रिपुट म्हणतात सर्व आश्रम धर्माच्या व वर्णाच्या लोकांनी भस्म त्रिपुण लावावा त्या योगे सर्व पूर्व पापांचे निरसन होऊन तो पुण्यात्मा होतो त्याला सर्व तीर्थस्थानांचे जात्रांचे जपानुष्ठानांचे पुण्य मिळते आयुरारोग्य आरोग्य यश कीर्ती ज्ञान चौके लाभते कुळांचा उद्धार होतो त्याला चारी पुरुषार्थ साध्य होतात तो, तो स्वर्ग ब्रह्म वैकुंठ लोके दीर्घकाळ वास्तव्य करून शिवसाहिंज्यता प्राप्त करतो ज्याला मंत्रोच्चार येत नाही त्याने ओम नम शिवाय असे म्हणून भस्मभक्तिभावाने धारण करावे त्यालाही तेच पुणेफळ मिळते ते ऐकून सनतकुमार देव आणि ऋषींना मोठे समाधान वाटले भस्म महात्मा श्रवण केल्यावर ब्रह्मराक्षसाने वामदेवाला उद्धार करण्याची काकुतीने प्रार्थना केली वामदेवाने त्याला अभिवर्त्रित भस्म दिले त्याने त्या भस्माने स्वतःच्या बाळी त्रिपुंड्र लावला त्याच्या प्रभावाने त्याला दिव्य देह प्राप्त झाला वामदेवाच्या कृपाप्रसादाने त्याला लोकी परमगती मिळाली त्रिविक्रमा वामदेव हे शिवावतार होते युगांचे ईश्वर होते जगत कल्याणासाठी संचार करायचं त्यांनी भ्रमराक्षसाचा उद्धार केला गुरुसेवेची आवड हे सर्व साधनामागचे सार आहे ते ऐकून त्रिविक्रमाला परमानंद झाला श्रीगुरूंना वंदन करून तो ग्रामी परतला